नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
कडा येथील मानाचा युवराज गणेश मित्र मंडळाच्या श्रींची आरती मंडळाचे सदस्य तथा पनवेल पोलीस उपनिरीक्षक किरण राऊत यांच्या हस्ते करण्यात आली. आरतीनंतर मंडळाची विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीत भूम येथील प्रसिद्ध न्यू झनकार ब्रॉस बँड यांनी उत्कृष्ट कला सादर केली. पर्यावरणाची आणि शरीराची काळजी घेत गुलाल ऐवजी रंगबेरंगी फुलांची उधळण करत मिरवणूक आणि आनंद युवराज मंडळाने घेतला. मंडळाचा या कृतीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मंडळातर्फे पोलीस उपनिरीक्षक किरण राऊत, न्यू झनकार ब्रॉस बँडचे संचालक पवन थोरात, महाप्रसादाचे स्वयंपाक बनवणारे आचारी ओमकार अजिनाथ जठाडे, बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस बांधवांचे सत्कार करण्यात आले. तसेच मिरवणुकीपूर्वी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. मंडळाचे हे 55वे वर्ष असून या मंडळात हिंदू मुस्लिम युवक एकत्रित येऊन दरवर्षी गणेश उत्सव साजरा करतात. कायद्याचं पालन करत शांततेत मिरवणूक पार पडली. हे मंडळ गत 55 वर्षांपासून सार्वजनिक गणेशोत्सव परंपरा जोपासत आली आहे. आष्टी तालुक्यातील जुन्या मंडळापैकी हा एक मंडळ असून कडा येथील मानाचा मंडळ म्हणून ओळख आहे. मिरवणुकीत जोरदार आतषबाजी करण्यात आली. मिरवणुकीच्या शेवटी ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब देशमुख यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे ज्येष्ठ सदस्य राऊत सर, अध्यक्ष सुरेश उर्फ बाबू तारू, उपाध्यक्ष महेश दळवी, सचिव सागर बोराटे, मंडळाचे 5 वेळेस अध्यक्षपदी राहणारे पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते रहमान सय्यद, घनश्याम ढोबळे पाटील, कौस्तुभ किरण राऊत, अल्ताफ शेख, अविनाश ढोबळे, विघ्नेश तारू, शुभम तारू, अरबाज तांबोळी, शिवम इंगवले, आरिफ शेख, ओमकार जठाडे, सलमान सय्यद, विशाल बोराटे, निलेश ढोबळे, आदित्य मोरे, गणेश जठाडे, आवेश पठाण, दर्शन दळवी, मुसे पानसरे, महेश होळकर, प्रसाद नांगरे, आयन शेख, केतन खंदारे, विक्रम तारू, शिवम तारू, मोईन शेख, अल्तमश सय्यद, तन्वीर खान, आकिब खान, सागर खामट, शोएब पानसरे, मुस्तफा सय्यद, ऋषी थेटे, आनंद पाचारणे सह आदी सदस्य उपस्थित होते. Tejwarta न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आयुब मोमीन सह कॅमेरामन रेहमान सय्यद, कडा ASHTI.
काढला व्हिडिओ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.